अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील होळीवर आहोत आणि या ठिकाणी गणपती उत्सव निमित्त या ठिकाणी जे जनजागृती या ठिकाणी करण्यात येत आहे, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर नारलावारजी आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी या गणपती मंडळामध्ये जे विसर्जन होत आहे, त्यानंतर बरेच गणपती मंडळ आहेत, त्या ठिकाणी फलक देण्यात येत आहेत. त्यामध्ये मुलींनी कशा प्रकारे वागायला पाहिजे, त्यानंतर पालकांची कशा प्रकारे वागायला पाहिजे, त्यानंतर हिंदू धर्मासाठी काय या ठिकाणी वागायला पाहिजे, हे या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर नारलावार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगाल सर?
सगळ्यांना जय श्रीराम आणि आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने सगळ्यांना कोटी कोटी शुभेच्छा. वीरशैव गणेश मंडळाच्या त्या मंडळाच्या या महिलांनी सुद्धा पण सुंदर असं भजन आपल्याकडे सादर केलेलं आहे. त्यांचेही खूप खूप धन्यवाद, आभार. वक्रतुंड गणेश मंडळाचे सर्व सदस्य, सर्व ताई बहिणी यांनी सुंदर प्रकारे इथं नृत्य वगैरे सादर केलं, भजन सादर केलं, त्याच्याबद्दल त्यांचे पण अनेक धन्यवाद. त्यांनी इथं भंडारा पण आयोजित केलेला आहे आपल्या गणेश उत्सवाच्या कार्यक्रमाने. हा आपल्या हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. तर थोडक्यात मी असं म्हणतो की गणेश मंडळाची जी स्थापना लोकमान्य टिळकांनी केली होती, त्याचे दोन प्रमुख कारण होते. एक म्हणजे सामाजिक एकत्रीकरण आणि प्रखर राष्ट्रवाद, या दोन कारणासाठी सुरुवात केला होता. आता आपण स्वतंत्र झाल्यामुळं प्रखर राष्ट्रवाद थोडा जरी बाजूला ठेवला तर धर्मजागरण आणि सामाजिक बांधिलकी याच्याविषयी आपण आज गणेश मंडळामध्ये जागरूक राहून त्या पद्धतीने समोर जायला पाहिजे. आणि म्हणून महाआरती संघटना नांदेड, या नांदेडमध्ये मागच्या 8 वर्षापासून दर महिन्याला एक महाआरती करते, त्यांच्या संघटनेतर्फे मी एक हिंदू बांधवांचा एक सेवक म्हणून तुमच्या समोर आहे. आणि लव जिहाद हा सध्या जो अतिशय महत्वाचा परकीय परधर्मीयाचा आपल्या हिंदू धर्मावर आघात आहे, ज्याच्यामध्ये आपल्या लहान मुलींना आणि तरुणींना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या माध्यमानं फसवलं जातं आणि त्यांचं धर्मांतरण केलं जातं. त्यासाठी आम्ही हे जे फलक नांदेडमध्ये 300 ठिकाणी आम्ही वाटलेले आहेत, इथेही तुमच्या समोर ते आहेत. त्यामध्ये आम्ही छोट्या छोट्या सूचना केलेल्या आहेत की मुलींनी सुद्धा काय काळजी घ्यावी, पालकांनी सुद्धा काय काळजी घ्यावी, मुलीला मोबाईल सेंटरवर पाठवू नये, आपल्या घरातल्या महिलांचे नंबर कोणत्याही ज्या आज फूड सेंटरमधनं मुलं येतात किंवा इतर वेगळे काही मुलं येतात त्यांना देऊ नका. मोबाईल खास करून लक्ष ठेवण्याची जागा आहे. मोबाईल रिपेअरसाठी जेव्हा आपण आपल्या घरातलं मोबाईल पाठवतो तो मुलींना पाठवू नका, आपले नंबर देऊ नका, कारण परधर्मीय त्याचा गैरफायदा घेऊन आपल्या मुलींना फूस लावतायत आणि कुठेतरी आपणही कमी पडतो. आपण मुलींना लहानपणापासून संस्कार देणं अतिशय आवश्यक आहे असं मला वाटतं. त्यासाठी आपल्यालाही पालकांनाही काही गोष्टीचं वाचन, धर्मग्रंथाचं वाचन आणि आपल्या ज्या परंपरेचं पालन हे योग्य पद्धतीने करता आलं पाहिजे, त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला त्याचं ज्ञान दिलं पाहिजे. म्हणून हे सामाजिक प्रबोधन काळाच्या ओघाने बदललं असेल तरी परंतु आपल्या धर्माच्या रक्षणासाठी अतिशय आवश्यक आहे. त्याच्यासोबत दोन गोष्टी ज्या आज धर्माच्या दृष्टीने आता आज आपले पंतप्रधान साहेब सुद्धा उघडपणे आणि सांगतायत की घुसखोरांची समस्या अतिशय गंभीर झालेली आहे. घुसखोरांनी भारतामध्ये ज्याला डेमोग्राफिक चेंज म्हणतात हे केलेलं आहे, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही, वेळ नाही आपल्याकडे. तर घुसखोराकडे सुद्धा लक्ष आपण द्यायला पाहिजे आणि याची महत्वाची माहिती घुसखोर आपल्या नजरेत आले तर ते प्रशासनाला द्यायला पाहिजे. आणि तिसरं महत्वाचं, मी इथं एक मुद्दा एका मिनिटासाठी बोलेल, लोकसंख्या नियंत्रणाचा कायदा आपल्या देशात झालाच पाहिजे आणि कोणत्याही धर्माचा तो व्यक्ती असो, दोन मुलापेक्षा त्याला जास्त मुलं होण्याची परवानगी देऊ नये. आणि दुर्दैवानं आपल्या हिंदू धर्माला मला असं सांगावं वाटतं की एक किंवा शून्यावर थांबतायत तर त्यांनी कमीत कमी 2 किंवा 2-3 मुलं करण्याची वेळ आलेली आहे. नसेल तर आपला धर्म 100 वर्षात येणारा नाहीसा होईल, कमी व्हायला सुरुवात होईल पण नाहीसा होईल. म्हणून ह्या 2-3 गोष्टी मी सामाजिक बांधिलकी आणि हिंदू धर्मासाठी आणि आपल्या देशाच्या भवितव्यासाठी, ज्या दिवशी आपला हिंदू धर्म इथून संपेल त्या दिवशी भारत देश संपेल. भारत देशाचा आत्माच आहे आपल्या सनातन संस्कृती. सनातन संस्कृती जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच भारत देश जिवंत आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपल्या मुलींना मुलांना सुद्धा योग्य संस्कार द्या, आपण जागरूक राहा. जसं म्हटलं मी, लव जिहादपासून जागरूक राहा, घुसखोरापासून जागृत राहा आणि कुठेतरी सरकारवर प्रेशर आणायचं आहे आपल्याला की लोकसंख्या नियंत्रण हे झालंच पाहिजे. धन्यवाद. जय श्रीराम.
खरोखर या ठिकाणी ज्या टाइमला गणपती बाप्पाची स्थापना झाली, लोकमान्य टिळक यांनी संपूर्ण समाज आपला एकत्रित यावा याकरता या ठिकाणी काही सूचना द्यायच्या होत्या, त्याकरता या ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना झाली आणि समस्त आपला समाज एकत्र येऊन त्या ठिकाणी चर्चा करत होता. या ठिकाणी आज देखील या ठिकाणी डॉक्टर नारलावार सरांनी या ठिकाणी पालकांना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत, त्या देखील महत्वाच्या आहेत. काय सांगणार सर?
शेट्टेचा वाडा हा गणेश मंडळामध्ये नेहमीच स्फूर्त असतो आणि सर्व महिला मंडळ, पुरुष सगळे सहभागी होतात आणि आनंदाने हा सोहळा पार पाडतात. जसं आता सरांनी सांगितलेलं आहे की मुलींना आपली काळजी घ्यायला पाहिजे, तसंच मुलांनीही सुद्धा आपली नजर बदललेली पाहिजे की मुलींकडे बघण्याची एक नजर बहिणीच्या प्रेमानं असं बघितलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीकडे आई आणि बहिणीच्या नजरेनं जर पाहिलं तर आपली संस्कृती जशी आहे पहिलेची तशीच राहील. तुम्ही प्रोटेक्शन द्या मुलींना. तुम्ही असं पहिले स्वतः पुरुषांनी पुढाकार घ्या की महिला समाजामध्ये मोकळ्या फिरतील आणि महिलांना तुम्ही पुढे जाण्याची संधी द्या.
डॉक्टर साहेबाचा धन्यवाद त्याचा हे करतो आणि मी जे वीरशैव गणेश मंडळाचा प्रतिनिधी आहे, डॉक्टर साहेबांनी जे आपल्याला लोकांमध्ये हे करून दिलं मुली मुलामध्ये की कसं वागावं, आई वडिलांनी कसं वागावं, हे जर त्यांनी खरोखरच जर अवलंबून केलं तर आपल्या जिहाद लव जिहाद जे आहे हे होणार नाही. आणि जे या डॉक्टर साहेबांनी सांगितले की मुलं एकच्या ऐवजी दोन किंवा तीन चार हे जरुरी आहे. हे आपल्यासाठी जर आपण म्हणतो दोन झाले की नको, पण ते लोक 10 करून पण जगतात, आपण 10 चार केलेच जगत नाहीत. हे आपण त्याची जिद्द मानायला पाहिजे आणि जिद्द मानून हे करायला पाहिजे. हे डॉक्टर साहेबांनी जे सांगितलं यांचं मी पूर्ण धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र एवढं बोलून सांगतो.
या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.